नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत पर्यावरणपूरक गणपती निर्माण करण्याची कलेची जपवणूक. आजपर्यंतचे मीरा सुदाम झुंजरुक हिचे एकविसावे वर्ष. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. shrigonda येथील गेली एकवीस वर्षांपासून शेतातील मातीपासून पर्यावरणपूरक गणपती बाप्पा बनविणारी मीरा सुदाम झुंजरुक बनली आहे चर्चेचा विषय. प्लास्टर ऑफ पॅरिसपासून बनविलेल्या मूर्त्या पाण्यात विरघळत नाहीत, यामुळे चौकडेच विसर्जित केलेल्या मूर्त्यांचा खच पाहावयास मिळत असतो. शासनाकडून नेहमीच पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनविण्याचे आवाहन होत असते. या धर्तीवर मीरा झुंजरुक एकवीस वर्षांपासून घरगुती गणपती बाप्पांची मूर्ती शेतीतील साध्या मातीपासून मोठ्या श्रद्धेनं बनवत आहे. याही वर्षी मखरेवाडी येथील मंडळासाठी मूर्ती तिने बनविली असून तिच्या घरीसुद्धा आज गणेश चतुर्थीच्या निम मुहूर्तावर गणेशाची मूर्ती बनविणार असल्याचं तिनं म्हटलं आहे. यासाठी मीराची आई, वडील व लहान मुले मदत करत असल्याचं तिनं सांगितलं आहे.
नमस्कार, माझं नाव मीरा सुदाम झुंजरुक. मी सातवीला असल्यापासून, म्हणजे आता जवळ हे एकविसावं वर्ष आहे माझं, एकवीस बावीसावं वर्ष. मी सातवीला असल्यापासून मी हा मातीचा गणपती बनवते. आणि म्हणजे लहानपणी सहजच खेळता खेळता माझ्याकडून गणपती बाप्पाची उजव्या सोंडेची मूर्ती तयार झाली होती. आणि ती मूर्ती पाहून माझ्या आईवडिलांनी त्या मूर्तीसाठी मला कौतुक करून त्यासाठी प्रोत्साहन दिलं आणि त्यांच्यामुळं मी आज हा एकविसावं वर्ष माझ्या गणपती बाप्पावर साजरा करते. आणि मी ज्यावेळेसपासून सुरुवात केली त्या वर्षीपासून इको फ्रेंडली म्हणजे पर्यावरण पर्यावरणपूरक अशी काळ्या मातीपासूनच गणपतीची मूर्ती बनवते. आणि त्याचं जे डेकोरेशन आहे ते पण पर्यावरणपूरकच असतं. कारण आपण जे पाहतो की प्लास्टर ऑफ पॅरिसपासून ज्या मूर्त्या बनवल्या जातात त्यांचं विसर्जन ही एक अपमानजनक अशा पद्धतीने केलं जातं आणि ते करून सुद्धा त्या त्याची जी विधिवत जी त्याचं विसर्जन व्हायला पाहिजे तेही होत नाही. त्यामुळं गणपती बाप्पा हा शुभ कार्याचा जो प्रतीक आहे, आपली देवता आहे, आद्य देवता आहे, त्याचं असं अपमानजनक विसर्जन करण्यापेक्षा तुम्ही सार्वजनिक गी म्हणजे तरुणांनी एकत्र येऊन पर्यावरणपूरक शक्य असेल तर ते पर्यावरणपूरक मूर्ती घेऊन ते बाप्पाचं दहा दिवस असं आनंदाने साजरे करून त्याचं विसर्जनही त्याच पद्धतीने व्हावं असं मला सांग म्हणजे माझी अशी इच्छा आहे. आणि मी जी गणपती बाप्पाची मूर्ती बनवते इथं आम्ही आता सार्वजनिक म्हणजे मंदिरात सर्वांनी मिळूनच बसवलेली आहे. आणि बनवताना ना मला ह्या सगळ्या छोट्या मुलांचा म्हणजे सगळ्या बालगोपाळांची मला मदत होते. मूर्ती चाळून देण्या आणण्यापासून चाळून देण्यापर्यंत सगळी मदत ते करतात आणि मी फक्त बाप्पाला आकार म्हणजे आकारही तेच घेतात, पण मी माझ्या म्हणजे एक निमित्त म्हणून बाप्पाची मूर्ती तयार करते आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी बाप्पाची मूर्ती तयार करून आज आम्ही हा गणेशोत्सव साजरा करत आहोत. आणि त्यासाठी मला माझे वडील तात्यांची खूप म्हणजे आईवडिलांची दोघांची खूप साथ मिळते आणि त्यांचा एक पूर्ण आधार आणि त्यांच्या ह्यानेच मी गणेशोत्सव साजरा करते.
घरोघरी मातीपासून बनवलेल्या गणेश मूर्ती बनविण्याचे आवाहन शासन नेहमी करत असून सर्व गणेश भक्तांनी यास दाद देण्याचं गरज असल्याचं मीराने यावेळी बोलताना म्हटलं आहे. आजच्या वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.